नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे महाराष्ट्रीयन थाळी. आज आहे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिनच्या निमित्ताने महाराष्ट्रीयन थाळी. तर महाराष्ट्रीयन थालीमध्ये मी आमरस, पुरी, बटाट्याची भाजी, वरण भात आणि भरली वांगी बनवणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. मी आमरस बनवायला घेते. आता मी एक तास आंबे पाण्यामध्ये ठेवले होते आणि स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण आमरस बनवूया. आता आंबे आपण ना पहिले असे हे बघा, सर्व ना आंब्याचं जो आहे ना गर तो आपण असा ढिल्ला करून घ्यायचा. हे बघा असा आपण मिक्सरवरती नाही आमरस करायचा. मिक्सरवरती केला ना त्याला चव नाही लागत. आपण असाच हातानेच आमरस बनवायचा. हाताने आमरस बनवला ना त्याची चव अप्रतिम लागते. आता आपण सर्व आंबे असे करून घ्यायचे आणि नंतर याचा ह्या पुढचा जो असतो ना देठ तो काढायचा. आणि आपण आता हे बघा असं काढून घ्यायचा गर सगळा त्याचा. आता तुम्ही सर्व आंबे असे पिळून घ्या. ह्याच्यामधल्या ज्या आहेत ना गाठी त्या अशा आपण हातानेच फोडून घेऊया. हे बघा अशा अशा सर्व फोडून घ्या. नाहीतर तुमच्याकडे रवी असेल ना तर रवीने अशा सर्व गाठी फोडून घ्या. आता ह्याच्यामध्ये आपण साखर टाकूया. आंबा जेवढा किती गोड आहे त्याच्यावरती तुम्ही साखर टाका. मी चार चम्मच घालते साखर. आता हे ना आपण चांगलं एक अशा पळी घ्यायची आणि चांगलं असं हलवून घ्यायचं. या पळीने देखील चांगल्या गाठी फुटतात आंब्याच्या. हे बघा असं चांगलं हलवून घ्यायचं. आणि ह्या साली आपण पाण्यामध्ये टाकायच्या आणि हे असं चांगलं आपण धुवून घ्यायच्या. जास्त पण चोळायचं नाही, ही साल थोडी कडवट असते ना, असं जरा असं चांगलं ह्याचं असं धुवून घ्यायच्या. हे जे आपण साली आणि कुया धुवून घेतलेलं हे पण आपण ह्याच्यामध्ये असं पाणी ओतायचं. आता हे आपण चांगलं हलवून घेऊया. हां बस. आता आपला आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे आणि आपण थोडीशी वेलची, अख्खी वेलची पण थोडीशी तोडून पण टाकायची आहे. आता आपण हे हलवून घेऊया आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार, अगदी चिमूटभर. चला आता आपला आमरस बनवून झालेला आहे. मी आता थंड करायला फ्रीजमध्ये ठेवते. आमरस बनवून मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे थंड होण्यासाठी. आमरस थंड होतोय तोपर्यंत आपण वरण भात, मी डाळ शिजवून घेतली, वरण बनवून घेऊया, बटाट्याची भाजी आणि भरली वांगी बनवून घेऊया. वरणाला फोडणी देते.
सर्वात पहिलं मी तेल टाकते. आता तेल आपण चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. भाजायला झालंय. मी आता मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आणि जिरे चांगले तडतडलं की आपण त्याच्यामध्ये मिरची टाकायची, हिरवी मिरची. मिरची पण भाजली आपण त्याच्यामध्ये हिंग टाकायचा, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, लसूण टाकायचा. आता लसूण टाकल्यानंतर थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि फोडणी चांगली आपण खमंग भाजून घ्यायची. टोमॅटो घालायचा आणि फोडणी चांगली आपली खमंग भाजून घ्यायची. फोडणी भाजलेले आता आपण थोडीशी कोथिंबीर घालायची. आता कोथिंबीर पण आपली आपली एक दोन सेकंद आपण परतून घ्यायची. आता आपण जे हे डाळ शिजवलेले आहे ना त्याला आपण आता फोडणी घालायची. हा मस्त वास आला ना. आपलं फोडणीचं वरण बनवून तयार आहे. आता आपण याला कडकडून एक उकळी काढायची चांगली. त्याला आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. आता दुसऱ्या गॅसवर मी वरणाला उकळी यायला ठेवलं आहे. आता सर्वात पहिलं आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाले, सर्वात पहिलं आपण ह्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे, पत्ता आणि थोडासा लसूण आणि कांदा आणि हिरवी मिरची. आपण हे हलवून घेऊया. जा बाहेर टोमॅटो घालूया. तर टोमॅटो पण आपण थोडासा परतून घेऊया तेलामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि हळद. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. आता कोथिंबीर पण आपण थोडीशी परतून घेऊया तेलामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये शिजवलेला बटाटा घालूया. आता आपण हे बटाटा चांगला परतून घेऊया मसाल्यामध्ये ह्या. आता आपला बटाटा बनवून झालेला आहे आणि आता आपण भरली वांगी बनवायला घेऊया. आपण भरली वांगी बनवून घेऊया. आता मी भरली वांग्यासाठी काय काय मसाला घेतला आहे ते तुम्हाला दाखवते. शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, हळद, मीठ आणि हा घाटी मसाला. आता मी वांगी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवली होती जेणेकरून ते काळी पडू नये म्हणून. आता आपण ह्याला चार भाग करून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण असे चार भाग करून घ्यायचे.
आणि पाण्यामध्येच ठेवायचे. आपली सगळी चिरून झालेत. आता आपण आतमध्ये किडकं वगैरे आहे का चांगलं चेक करायचं. आता आपण ह्याच्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा. हे मसाला सर्व आता आपण मिक्स करायचा शेंगदाण्याच्या कूटमध्ये आणि वांग्यामध्ये भरून घ्यायचा. आता आपण ना मस्त असा चांगला भरून घ्यायचा, वांगी चांगली भरून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही सर्व वांगी भरून घ्या. आता वांगी मी सर्व भरून घेतले, तर आपण आता ह्याला फोडणी देऊया. मी ह्याच्यामध्ये तेल टाकते. तेल गरम झाले. आता मी सर्वात पहिलं जिरं टाकते. जिरं टाकल्यानंतर कढीपत्ता आणि आपण भरपूर लसूण घ्यायचा आहे. एक गड्डा तर लसूण सोलून घ्यायचा आणि टाकायचा, त्याच्यामुळे खूप छान चव येते आपल्या भरल्या वांग्याला. थोडी हिरवी मिरची पण टाकायची आहे आणि टोमॅटो आणि हिंग. आता फोडणी आपण चांगली भाजून घेऊया. हळद घालायची आहे. आपण वांग्यामध्ये पण हळद भरलेली आहे, थोडीशी घालायची आणि मीठ पण घातलेलं आहे. मीठ पण अगदी थोडं घालायचं. आता आपली फोडणी चांगली भाजून झाली. आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची आणि आपण हे वांगी वांगी पण टाकायची लगेच. आता हे वांगी आपण एक दोन मिनिटं तेलामध्ये परतून घेऊया चांगली. आपण दोन मिनिट चांगली वांगी परतून घेतलेली आहेत आणि हा मसाला उरलेला आहे ना तो पण आपण वांग्यावरती घालायचा आहे आणि थोडंसं आपण हे पण एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. पाणी घालूया आपण आता ह्याच्यामध्ये शिजण्यापुरतं पाणी घालूया. आता तुम्हाला जसं बनवायचं आहे ना घट पातळ त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घाला.
किती वेळ लागेल तरी शिजायला?
आता हे दहा मिनिटं तर लागतील वांगी शिजायला.
तर मग आपल्या
दहा बारा मिनिटांनी आपण भेटूया.
भेटूया.
भरली वांगी बनवून तयार आहेत. बघा आपली पुरी देखील टमदिसी फुगलेली आहे बघा. आणि पुऱ्या बघा कशा एकदम टमकन फुगल्यात. तुम्ही सर्व पुरी अशा बनवून घ्या.
माझी thali बनवून तयार आहे. सर्वात पहिल्या पुऱ्या तर बघा कशा टमकन फुगलेत. आता भरलेलं वांग, बटाट्याची भाजी, फोडणीचं वरण आणि आमरस. आमरस ठेवायला याच्यावर पुरी ठेवते आमरस. आणि माझी आई देखील असाच आमरस बनवते. त्याच्यामध्ये गाठी राहिल्या पाहिजे. त्याच्यामध्ये गाठी राहिले ना खायला आणखीन मज्जा येते. जर मिक्सरमध्ये आपण जर बारीक करून आमरस बनवला ना असं वाटतं की आपण फ्रुटीच खाल्ली या. तुम्ही देखील असाच आमरस बनवा आणि अशीच महाराष्ट्रीयन thali बनवा. आणि आपण वरण भात देखील महाराष्ट्रीयन थालीमध्ये बनवलंच पाहिजे, त्याशिवाय आपली महाराष्ट्रीयन thali पूर्ण होतच नाही.
आणि लोणचं पण.
हां, आणि लोणचं मी लोणचं घरी बनवलेलं आहे, याची देखील रेसिपी मी माझ्या चॅनलवरती टाकलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि सलाड. माझी महाराष्ट्रीयन thali बनवून तयार आहे. तुम्ही देखील अशी रेसिपी बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनही दाबा. आणि रेसिपी नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.